पोरगी एकटीच घरी होती. पोरीने फोन लावला मला की लवकरात लवकर घरी या म्हणून. काय तरी काय विचित्र तर नाही सर घडलं. चला आवाज दिला पाहिजे आणि काय सविस्तर आहे ते पोरीसोबत बोललं पाहिजे. बाई म्हटलं माझे बाई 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 ग प्रिया,
माझे बाबा आले.
एवढ्या घाईमध्ये बोला बोलावलं काय कारण आहे?
हम्म कारण बाबा तुम्हाला सांगायला भीती पण वाटते बाप्पा.
हा,
सांगू की नको सांगू, सांगू की नको सांगू?
अरे बाळा निसंकोचपणे बोल.
हम्म नक्कीच ना बाबा?
अगं तू माझी मुलगी नसून मुलगा आहेस तू माझा.
बाबा तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना बाबा?
हा, अगं मला तुझ्याशिवाय कोण आहे?
हम्म नाही
कोण आहे मला? तू म्हणशील तसं तुझ्याच मतानं करीन सर्व.
बाबा.
हा
तुझं तुम्ही इंजिनियर मुलगा घरी आला होता आपल्या,
हा, पांडूचा मित्र.
हम्म पांडूचा मित्र, त्यांचे मी डॉक्युमेंट पाहिले बाबा.
हा, बर,
खूप चांगले ग्रेड्स आहेत बाबा त्याला, खूप चांगलं शिकलेला आहे.
चांगला आहे का? सांभाळेल ना?
हो बाबा, पण माझी एक इच्छा आहे बाबा, त्याला आपण मॅनेजर म्हणून ठेवू कंपनीमध्ये,
ठीक आहे. कोणची? नाही, बरोबर आहे, ते जागाच खाली आहे ग, जागाच खाली आहे.
आहे ना? म्हणून मॅनेजर म्हणून ठेवून म्हणाली.
अगं पाय, तुझा विश्वास आहे ना?
हम्म हो.
नाहीतर बस रे बाबा, नाहीतर आपल्याला धोका द्यायला नको.
नाही बाबा, मी बोलले त्यांच्याशी संपूर्ण, पण अजून एक इच्छा आहे बाबा माझ्या मनामध्ये.
हो का? अरे निसंकोच बोल.
बाबा मला ना त्या मुलाशी लग्न करायचंय बाबा.
हा, ठीक आहे ना. अगं मी तुझ तुझ्या मनाच्या बाहेर नाही जाणार. मला दहा पाच पुरी आहेत का? मला मुलगा आहे का? अगं तूच माझी मुलगी आणि तूच माझा मुलगा.
बाबा मी काहून अशी म्हणते, गरीब आहे जी बिचारा.
हा, बोल ना. हो,
हो गरीब आहे, आई वडील सुद्धा नाही, दादा बहिणीने लहानाचं मोठं केलं, परिस्थितीची जाणीव आहे.
बरोबर
मला सांगा बाबा, एवढी मोठी आपली इस्टेट आहे, हे बघा तुम्ही कोणालाही मला देऊन देऊन टाकाल, कोणत्याही मुलाला देऊन टाकाल, कसं निघते आणि कसं नाही बाबा.
बरोबर. हो हो, लग्न तर करावंच लागेल मला.
हे बघा आजकाल पैशाच्या नादामध्ये लोक माहितीत ना कसे करून राहिले तर, हं हे बघा फसवागिरी करतात.
बरोबर. हो, फसवतात. बरोबर.
हं मग त्यापेक्षा जीव घेतात बाबा एकामेकाच्या पैशासाठी.
हो,
मग मला सांगा, हा गरीब मुलगा आहे बाबा आणि वरतून तो घर जवाईमध्ये म्हणून राहायला सुद्धा तयार आहे.
बरोबर आहे. म्हणजे घर जवळ सुद्धा राहायला तयार आहे.
हो बाबा.
अरे वा.
हे बघा तुम तुम्ही तर सगळं माझ्या नावानेच करणार आज ना उद्या.
हा, अगं आजही तुझंच आहे ना, उद्याही तुझंच.